सत्तेच्या मोहापायी अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली असं म्हणत एकनाथ खडसेंनी अजितदादांवर आक्षेपार्ह शब्दामध्ये हल्लाबोल केलाय. तर दुसरीकडे मराठा आरक्षणावरून बोलताना देवेंद्र फडणवीसांनाही खडसेंनी लक्ष्य केलं. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण न मिळाल्यास राजकीय संन्यास घेणार असं फडणवीसांनी म्हटलं होतं. मग आता फडणवीसांनी राजकीय संन्यास घ्यावा असा टोला खडसेंनी लगावलाय. शिर्डीतील शरद पवार गटाच्या मेळाव्यामध्ये खडसे बोलत होते.
सत्तेच्या लालसीपायी ज्यावेळेस माननीय अजितदादा पवार त्या ठिकाणी जातात, निष्ठा सोडतात, श्रद्धा सोडतात. माझ्यासारखं तर काय, आम्ही तर आता नवीन आलो. अरे उभा आयुष्य काढला ज्या अजितदादा पवारांना सारे पद मिळाले, सारेचे सारे आजपर्यंत जे जे हे राहिले प्रतिष्ठा मिळाली ते माननीय शरद पवारच्या आशीर्वादामुळे मिळाले. अरे तुम्ही लहान असताना बोट धरून ज्यांनी राजकारणामध्ये आणून तुम्हाला उच्च पदापर्यंत नेऊन सोडलं त्या माणसाचे तुम्ही साथ सोडले, हे पाप कुठे पेटणार आहात? तुम्ही या मराठा समाजाला तुम्ही प्रोत्साहित केलं, आरक्षण आम्हीच देऊ. माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले मराठा समाजाला आरक्षण, पक्का आरक्षण, टिकणार आरक्षण दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, नाही तर मी राजकारण संन्यास घेईन. घेणार राजकारण संन्यास. मराठा समाजाने कधी असं म्हटलं नव्हतं की तुम्ही राजकारण संन्यास घ्या. तुम्ही सांगितलं त्यांना.